Maharashtra Jansanvad आपले स्वागत आहे. आजची बातमी एक अशी घटना जी शिक्षण विश्वाला हादरवून टाकणारी आहे.
लंडनहून जय भीम सगळ्यांना. माझ्या हातामध्ये ID card आहे आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर उभो आहे.
UKतील हिथ्रो विमानतळावर नोकरी मिळाल्यानंतर दलित तरुण प्रेम बिऱ्हाडे याला ती संधी गमवावी लागली आणि कारण आहे जातीय भेदभाव.
ID card परत करायला चाललोय. का? तर माझी नोकरी गेली. कोणामुळे? पुण्याच्या कॉलेजमुळे.
होय, पुण्यातील Modern College of Arts, Science and Commerce यांनी त्याच्या शैक्षणिक प्रमाणपत्राच्या तपासणीस म्हणजेच व्हेरिफिकेशनला स्पष्ट नकार दिला.
या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का? त्या कॉलेजने सांगितलं नाही. त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला 2 लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते.
हेच ते महाविद्यालय ज्यांनी याच विद्यार्थ्याची कागदपत्र पूर्वी परदेशात शिक्षणासाठी तपासून दिली होती, पण यावेळी त्याची जात विचारली गेली आणि त्यानंतर थेट नकार.
यावेळेस त्यांनी का नाही सांगितलं? कारण नकोय ना, आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला. हे फक्त ID card किंवा हे फक्त नोकरी नव्हती.
नंदुरबार सारख्या मागास जिल्ह्यातून शिक्षण घेत घेत UK पर्यंत पोहोचलेला हा तरुण केवळ जात सांगितल्यावर नोकरीच्या दारात अडवला गेला.
हे माझ्या परिवाराचा, माझ्या शिक्षकांचा, माझ्या समाजाचा, सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता.
ही घटना संतापजनक आहे.
मी नोकरी कमवली, पुण्याच्या कॉलेजमुळे गेली.
या प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडेस्ट प्रकाश आंबेडकर यांनी सोशल मीडियावरून गंभीर आरोप केले आहेत.
मला बाबासाहेबांचं वाक्य आठवतं की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे. जय भीम. जय भीम.
त्यांनी म्हटलं आहे की मनुवादी भाजपशी प्राचार्यांचा वैचारिक आणि राजकीय संबंध पाहता त्यांच्या कारभारात अनुसूचित जाती जमाती आणि OBC विद्यार्थ्यांविरुद्ध पूर्वग्रह असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ही व्हिडिओ खास मी सर्व गोष्टी प्रूफ आणि कॉलेजचं नाव, तिथल्या प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल, HOD सगळ्यांचं नाव मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि खास त्यांच्यासाठी पण जे मला बोलतायत, अरे काय कायम जात जात करत बसतो, जय भीम जय भीम करत बसतो, प्रूफ असेल, टेक्निकल इश्यू असेल म्हणून तुला दिला नसेल.
मॉडर्न कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर निवेदिता गजानन एकबोटे या सध्या भाजपच्या युवा मोर्चाच्या महाराष्ट्र उपाध्यक्ष आहेत.
आता मी तुम्हाला दाखवतो टेक्निकल इश्यू. टेक्निकल इश्यू आणि मुद्दामून केलेल्यामध्ये काय फरक असतो.
आता त्यांच्या भूमिकेवर आणि कॉलेजच्या निर्णयावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
माझ्या कॉलेजने मला कन्फर्म केलं की आम्हाला मेल आलेला आहे.
प्रेम बिऱ्हाडेची कहाणी केवळ एका तरुणाची नाही, तर त्या असंख्य दलित विद्यार्थ्यांची आहे, ज्यांच्या स्वप्नांना अजूनही
ठीक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज नाही होऊ शकत, डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करून करते मी. त्या मॅडमचं नाव होतं, माझ्या HODचं नाव होतं लॉली दास. लॉली दास मॅडमांनी मला सांगितलं की you may have talk to Sardesai madam. Sardesai madam होते vice principal, Modern College of Arts Science Commerce पुण्याच्या. मी मॅडमांना कॉल केले, भरपूर कॉल केले, मेसेज केले, एक कॉलचा रिप्लाय दिला मॅडमांनी आणि सांगितलं तुझ्या HODशी बोल म्हणे, इथं फोन नाही करायचा म्हणे. म्हटलं, ठीक आहे मॅडम. परत HODला फोन केला लॉली दास यांना. मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय आहे तुझं, तुझी कास्ट कोणती म्हणे. कास्टचा काय संबंध? ते म्हणे डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करायचे म्हणे, मग तुला उत्तर देतो म्हणे मी. म्हटलं ठीक आहे. त्याच्यानंतर मला बोलली, as per the instructed by the respected principal madam, we won't be able to recommend you. म्हटलं मॅडम रिकमेंड नाही करायचंय, त्यांना सांगायचंय, कन्फर्मेशन द्यायचं की मी तुमच्या कॉलेजला 2020 ते 2023 तुमच्या कॉलेजला शिकायला होतो. मॅडमांनी मला इतकं पण नाही दिलं. पुन्हा मी मॅडमांना विनंती केली की मॅडम, असं करू नका, माझा करिअरचा प्रश्न आहे, मी भीक नव्हतो मागत, मी माझा अधिकार मागत होतो. स्टील त्याच्यानंतर मॅडम मला बोलले की डॉक्टर सरदेसाई मॅडम तुझा निर्णय घेतील, नाहीतर मग तू ह्या या मॅडमांना फोन कर 10:30 वाजता सकाळी. मी तुमच्याकडचे 10:30 तर माझ्या लंडनचे 4:30. मी फोन केला उठून पहाटे, काय रिप्लाय नाही. मॅडम मला म्हणतात, तू असा होता, तू इनसिन्सिअर होता, तू इरेग्युलर होता, तू यायचा नाही. मी बोललो, मॅडम, मी पुण्यात शिकायला आलो होतो, मी कसं यायचो नाही? आणि जर नसतो येत, तुम्ही मला पास का केलं? पास केलं केलं तर केलं, तुम्ही मला युनिव्हर्सिटी ऍप्लिकेशनच्या टायमाला रिकमेंड का केलं? ते मी दोन दोन लेटर दिले. हे बघा, हे ते लेटर आहे, एक, दोन, सही शिक्का प्रिन्सिपलचा, व्हाईस प्रिन्सिपलचा आणि एचओडीचा. मला काय लिहिलेलं आहे याच्यामध्ये की मी एकदम enterprising and always willing to help his friend, मी एकदम पोलाईट अँड प्लिझंट मॅनर होतं माझ्यामध्ये, एकदम treat with everyone very respectfully. नंतर म्हणतात, I would recommend Premvardhan for his studies for overseas. मला सांगा मॅडम, हे काय होतं? मी यायचो नाही, मी नालायक होतो, तुम्हाला आम्ही नालायकच वाटतो. दुसरे मॅडम मला म्हणते, I have observed that Premvardhan catch very quickly and comes with emerging idea in every project. Premvardhan not only has extensive knowledge but also passionate about his field. Madam, अजून खूप काही लिहिलं याच्यामध्ये, तुम्ही वाचा आणि मग मला बोला की मी कसा होतो. याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात आणि त्याचा मी शिकार झालो, माझी जॉब गेली. पण मी हेही सांगतो की मी नाकावर टिचून जॉब घेऊन दाखवेल. एआयच्या जमान्यामध्ये हे लोक माझ्याकडून हँड रिटन ऍप्लिकेशन मागताय. मी हँड रिटन ऍप्लिकेशन दिलं 4 तारखेला, नो रिप्लाय. लोक मला म्हणताय डॉक्युमेंटेशन दे, हे दे, ते दे. हे माझं passing certificate, first year, second year, third year, degree certificate Pune विद्यापीठाचं. पण ही मॉडर्न कॉलेज आहे ऑटोनॉमस, म्हणून मनमानी कारभार. इतकं सगळं असून पण सरदेसाई मॅडम, लॉली दास मॅडम, ती कॉलेज कोणाची आहे, तिचा प्रिन्सिपल कोण आहे, हे सगळं तुम्हाला माहिती मित्रांनो. मी दोन व्हिडिओजमध्ये मागच्या का नाव घेतलं नाही, कारण की आपले मुलं, तुमचे मुलं तिथे शिकतात. हे कॉलेजवाले 100% त्यांना त्रास देतील म्हणजे देतील, म्हणून मी नाव घेत नव्हतो. पण आता मला खूप जास्त असं वाटत होतं मनात की बाबासाहेबांचं वाक्य मी कायम बाबासाहेबांबद्दल का बोलतो. बाबासाहेब बोलायचे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे. मला तो गुन्हेगार व्हायचा नाहीये मित्रांनो, म्हणून मी एवढं सगळं करतोय. मला गरज नाहीये करायची, पण मी 100% सांगतो, मी नाकावर टिचून नाही या कॉलेजला गिल्ट फील करून दिलं ना. जय भीम.